सर्जेराव लोमटे, लखन भोसले, बापू गोगरगे, हनुमंत. चला सर्वांनी, हे बघा, ज्यांना साहेबांनी सन्मानित केलेलं आहे त्यांनी दुसऱ्यांना जागा द्यायची आहे. ज्यांना आदरणीय शिंदे साहेबांनी सन्मानित केले त्यांनी दुसऱ्यांना जागा द्यायची आहे. नंतर कॉमन फोटो घेता येईल सर्वांचा. बाजूला व्हा ज्यांनी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी. शिंदे साहेब आप आगे बढ़ो.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा?
सर्व तुळजापूरच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांचं शिवसेनेत हार्दिक स्वागत आणि त्यांना शुभेच्छा. चलो, तुळजापूरच्या मंडळींनी थोडस जागा द्यावी. सोलापूरचे अर्जुनजी सलगर साहेब, सोलापूरच्या बांधवांना विनंती आहे. साहेब, साहेब सोलापूर मधून आज या ठिकाणी चला, झाला ना कंबाईन फोटो झालाय तुमचा, व्हिडिओ शूट झालाय. चला, सोलापूर मधून साहेब नेते आज आपल्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. अर्जुनजी सलगर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे भवानी.
शिंदे साहेब आप आगे बढ़ो, जय भवानी. या ठिकाणी सलगर साहेबांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व याचा सुरेख संगम असलेले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं कार्यकर्तृत्व पाहून या महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून अनेक मान्यवर कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. मी सलगर साहेबांना शुभेच्छा देतो.
महाराज की जय भवानी.
जय.
अरे आवाज कुणाचा?
हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray आणि धर्मवीर माननीय दिघे साहेब यांच्या विचारधारेनुसार आणि महाराष्ट्राचा झंझावात माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली मला काम करायची इच्छा आहे. मी आतापर्यंत महाराष्ट्रात 2 लोकसभा, 2 विधानसभा लढवल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये वंचित, रासप, MIM अशा पक्षाचा प्रवास करून आता शिंदे साहेबांच्या सोबत शिवसेनेमध्ये कायमचं काम करण्याची माझी इच्छा आहे. साहेबांनी मला तशी जबाबदारी द्यावी आणि केवळ एक महिन्यामध्ये मी सोलापूरमध्ये किमान 50 शाखा बांधणार आहे. ते 50 शाखा बांधण्यासाठी मला साहेबांनी परवानगी द्यावी आणि त्यानंतर साहेब जे काय जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेन. कुठलीही अट शर्त न ठेवता मी माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात काम करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
धन्यवाद सलगर साहेब.
अर्जुन सलगर, तुमचं स्वागत आहे. पहिला माणूस भेटला मला की काही न मागता 50 शाखा बांधणार. धन्यवाद.
आपल्याकडे प्रवेश करणारे देवानंद भाऊ रोचकरे यांचा पण प्रवेश झालेला आहे. या भाऊ.
मगाशी बोललो त्यांना. हा नाही नाही, रोचकरी, तुम्ही आता जोरात काम करा. तुम्ही आनंद दिघे साहेबांच्या सोबत काम केलेलं आहे आणि आता तेव्हा प्रवेश घेतला होता दिघे साहेबांच्या हस्ते, आता माझ्या हस्ते प्रवेश घेतलाय. त्यामुळे तेव्हा बाळासाहेब आपले शिवसेना प्रमुख होते, आता बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आपण पुढे नेतोय. त्यामुळे योगायोग चांगला आहे, चांगलं काम करा आणि शिवसेना वाढवा.
आज या ठिकाणी कुठलाही व्यक्ती हा वारसाने नाही तर कर्तृत्वाने एखाद्या वंदनीय माणसाचा वारसा चालवू शकतो हे महाराष्ट्राला दाखवून दिलं ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी. असा नेता या महाराष्ट्रामध्ये पुन्हा होणे नाही. साहेब आनंदजी दिघे आणि balasaheb thackeray यांचा वारसा या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायासारखं कर्तृत्वानं आपण दाखवून दिलेला आहे. ही एक गोष्ट आपल्यासाठी अतिशय वंदनीय आहे. आणि आमच्या हाताने जे आपली सेवा करण्याचं शिवसेनेचं कार्य राहिलं होतं ते कार्य देवानंद भाऊ रोचकरी साहेबाच्या हातानं तुळजापूर तालुक्यामध्ये 200 शाखा काढून आम्ही पूर्ण करून दाखवू अशी आपल्याला मी ग्वाही देतो या ठिकाणी साहेब. आणि 2 मिनिटांमध्ये थांबतो.
धन्यवाद रोजकारी साहेब, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातून जे प्रवेश करतायत लवकर यायचे साहेब. शेवगाव तालुक्यातून उबाठाचे तालुका प्रमुख, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याचे उबाठाचे तालुका प्रमुख प्रताप फडके, नगरसेवक अमर जाधव, दत्तात्रय कांबळे, अमजद शेख, सोफियाद इनामदार, जलवार इनामदार, शिरीष कुमार भारदे, रोहित काथवटे, आकाश घुले हे अहिल्यानगरमधून जिल्हा प्रमुख बाबूसेठ टायरवाले यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रवेश करीत आहेत. ज्यांचा प्रवेश झाला,
छत्रपती शिवाजी महाराज की आवाज कुणाचा?
जय. ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी पुढे यायचं. पुढचे प्रवेश करते, चला झाला त्यांनी पुढे यावं साहेब.
कोण राहिलंय? चला लवकर, जे राहिलं त्यांनी घ्या पटकन. ठीक आहे, थांबा आता. हा थांबा साहेब. हे राजूभाऊ शेटे पाटील हे धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि राहुरी तालुक्याची निवडणूक, थांबा,
हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray यांचा.
राहुरी तालुक्यात राहुरी सहकारी कारखान्याची निवडणूक लढवून साहेब यांचा प्रवेश आज आपल्या माध्यमातून होत आहे. साहेब, एक आवर्जून सांगतो की हे राजूभाऊ शेटे पाटील मनाने आपल्याबरोबर अनेक वर्षांपासून आहेत. अगदी विधानसभेला त्यांनी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेब ज्यांना पाठबळ देतील त्यांच्याबरोबर आम्ही अशी भूमिका घेऊन भाजपच्या उमेदवाराला साथ दिली. आज त्यांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये चांगल्या पद्धतीने 2 जिल्हा परिषद गट आणि जवळपास 5 पंचायत समितीचे गण या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने साहेब आपण रिझल्ट काढू शकतो. अतिशय चांगलं तडफदार नेतृत्व आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी सक्रिय होत आहे. राहुरीला सभेचा त्यांचा आग्रह असणार आहे. सर्वांनी आवाज जय भवानी. आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना, शिवसेना. मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
शिंदे साहेबांच्या. बोले सोनिहाल एकनाथ शिंदे साहेबांच्या.